शिक्षण, कृषी, आरोग्य, तंत्रज्ञान, आतिथ्य हे तर ध्यास पर्व. दूरदृष्टीने आव्हान पेलणारे संयमी सारथ्य डॉक्टर संजयजी पाटील यांना एकसष्टाव्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एकसष्टी गौरव सोहळा कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, खासदार कोल्हापूर. विशेष उपस्थिती डॉक्टर डी टी शिर्के, कुलगुरू, शिवाजी विद्यापीठ. प्रमुख अतिथी डॉक्टर कैलास सत्यार्थी, नोबेल शांतता पुरस्कार विजेते. मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दुपारी साडेतीन वाजता डी वाय पाटील हॉस्पिटल परिसर, कदमवाडी, कोल्हापूर. खंडपीठासाठी लागणाऱ्या पायाभूत सुविधा कोल्हापुरात चांगल्या आहेत. सध्या विमानसेवा उत्तम सुरू आहे. भौगोलिकदृष्ट्या कोल्हापूर सगळ्यांना सोयीस्कर आहे. त्यामुळे खंडपीठ कोल्हापुरातच करा अशी आग्रही मागणी काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील यांनी मंगळवारी पत्रकारांशी बोलताना केली. आमदार पाटील म्हणाले, कोल्हापुरात खंडपीठ व्हावं ही गेल्या तीस ते चाळीस वर्षापासूनची मागणी आहे. कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी यासह बाकीच्या जिल्ह्यातील लोकांना न्यायालयीन कामकाजासाठी मुंबईला जावं लागतं. या सातही जिल्ह्यातील लोकांनी गेल्या अनेक वर्षापासून कोल्हापुरातच खंडपीठाची मागणी सातत्यानं उचलून धरली आहे. त्यामुळे सरकारनं हा निर्णय लवकरात लवकर घ्यावा. खंडपीठासाठी लागणाऱ्या पायाभूत सुविधा कोल्हापुरात चांगल्या आहेत. भौगोलिकदृष्ट्या कोल्हापूर सगळ्यांना सोयीस्कर आहे. मुंबई हायकोर्टात जवळजवळ दोन लाख केसेस या सात जिल्ह्यातून आहेत. त्यामुळे कोल्हापूर हे सर्वांना सोयीस्कर पडणारं ठिकाण असून खंडपीठ कोल्हापुरातच व्हावं अशी अपेक्षा आमदार पाटील यांनी व्यक्त केली.
तालुक्यातून आलेल्या वकिलांनी वहीमध्ये नावाची करायची आहे.
बेंच की मांग करीबन तीस चालीस साल से चल रही, क्योंकि कोल्हापुर, सांगली, सातारा, सोलापुर, सिंदूर, रत्नागिरी के लोगों को बम्बई जाना पड़ता है और इन्हीं सातों जिलों ने काफ़ी साल से ये प्रयास किया हुआ है कि यहाँ पे खंडपीठ होना चाहिए. तो हमारी मांग है अ, सरकार से कि जल्दी जल्दी ये निर्णय लिया जाए, शुरुआत हो जाए. जो इंफ्रास्ट्रक्चर की रिक्वायरमेंट है कोल्हापुर में वो अच्छी तरह से है, फ्लाइट सर्विसेज यहाँ पे अच्छी तरह से है. जोग्राफिकली कोल्हापुर एक ऐसी ऐसे ऐसा ज़िला है जो सबके लिए आने के लिए जाने के लिए बहुत सही है और इसीलिए ये मांग हमारी क्लाइंट की तरफ से है, क्योंकि करीबन दो लाख की केसेस इस सात जिलों से बम्बई में हाई कोर्ट में, तो इन लोगों को बम्बई जाना आना, इससे अच्छा अगर कोल्हापुर में ये खंडपीठ का हो जाएगा तो क्लाइंट को सुविधा ज़्यादा होगी, इसलिए हमारी ये मांग है.